श्री स्वामी समर्थ, जय शंकर. मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर. दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर. यहाँ दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है. पाया न भेद किसने, यह गहरा ही गहरा है. असं शंकर महाराज नेहमी म्हणत होते. शंकर महाराज हे स्वामींचे प्रिय शिष्य होते. शंकर महाराज हे लहानपणापासूनच अष्टवक्रा होते. त्यांची उंची लहान होती, पण त्यांचे हात हे गुडघ्यापर्यंत होते. त्यामुळे त्यांना नेहमीच अजानुबाहूही म्हणत होते. शंकर महाराजांचा पेहरावही अगदीच साधा होता. शंकर महाराज दत्त संप्रदायी, नाथ संप्रदायी असल्याने त्यांची नजर अत्यंत भेदक आहे. शंकर महाराजांच्या मठात गेल्यानंतर खूपच प्रसन्न वातावरण असतं. याच आपल्या शंकर महाराजांचे 5 मेला पुण्यतिथी आहे. वैशाख शुक्ल अष्टमी म्हणजे दुर्गाष्टमी या दिवशी महाराजांनी देह ठेवला. त्यांनी त्यांच्या कार्याची समाप्ती घेतली. पण शंकर महाराज आजही समाधी झाल्यानंतरही प्रत्यक्ष अनेक भक्तांना दृष्टांत देतात, त्यांच्या अडीअडचणी दूर करतात, त्यांची दुःख दूर करतात. शंकर महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त बरेच भक्तजन शंकर गीतेचं पारायणही करतात. तसेच आपल्या स्वामींचा जसा तारक मंत्र आहे, तसेच शंकर महाराजांचाही तारक मंत्र आहे. बरेच जण या तारक मंत्राचंही अनुष्ठान आवर्जून करतात. ज्यांना जमेल तशी सेवा महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत त्यांचे भक्तजन हे करतच असतात. कारण का आजही शंकर महाराज त्यांच्या भक्तांच्या हाकेला त्वरित धावून येतात, असा बऱ्याच भक्तांचा अनुभव आहे. शंकर महाराजांनी त्यांच्या भक्तांना अनेक गोष्टी शिकवल्या होत्या. शंकर महाराज नेहमीच म्हणायचे, सुखशांती हवी असेल तर इच्छा, ईर्ष्या, असूया, महत्त्वाकांक्षा, हावरेपणा सोडून दिल्याने, अहंकाराने आपले सतत अस्थिर झालेले मन हे स्थिर होतं. तसेच आपल्याला सामाजिक, धार्मिक, नैतिक अधिष्ठान हे आपल्या गुरूंमुळे प्राप्त होतं. शंकर महाराज नेहमी म्हणायचे की गुरूंनाच ईश्वर मानून त्यांच्या सेवेत राहा, कारण गुरुकृपेमुळेच आपला उद्धार होत असतो. शंकर महाराजांचे गुरु म्हणजे स्वामी समर्थ. शंकर महाराज त्यांच्या गुरूंच्या सेवेत इतके मग्न असायचे, इतके तल्लीन असायचे की शंकर महाराज स्वतः म्हणत होते की माझे गुरु आणि मी वेगळे नाही, तुम्ही स्वामी समर्थाचाच म्हणजे माझ्या गुरूंचा जप करत जा, म्हणजेच माझे नाव घेतल्यासारखे होईल. शंकर महाराज हे स्वामी समर्थांना मालक म्हणत असत. त्यामुळे शंकर महाराज म्हणायचे की तुम्ही मालकांना जपत जा, मी तुम्हाला जपेल. आणि आजही ते त्यांच्या या वाक्याची पूर्तता करत असतात. शंकर महाराज आपल्याला खरंच जपत असतात.
यात शंकर महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त शंकरगीतेचं पारायण किंवा तारक मंत्रचं अधिष्ठान अनुष्ठान नक्कीच करावं. जर याही गोष्टी जमल्या नाही तर त्या दिवशी शंकर महाराजांचं स्तवन म्हणजेच संतवर्य श्री योगीराज प्रभू शंकर महाराज वंदन करुणी चरणी अर्पतो भक्तीचा साज, अतर्क्य लीला अगाध महिमा अमर्याद करणी, सदैव आम्ही नतमस्तक हो आपल्याच चरणी. हे शंकर महाराजांचं स्तवन नक्कीच म्हणावं. त्याशिवाय शंकर महाराजांची बावन्नी आहे. जसं दत्त महाराजांची दत्त बावन्नी आहे तसेच शंकर महाराजांचीही बावन्नी आहे. ती बावन्नी म्हणजेच गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्दैवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जय शिवशंकर शुभंकरा श्री दत्ताच्या अवतारा भवभयहारक हरिहरा विनम्र वंदन स्वीकारा. वाघांच्या सहवासात बाळ प्रकटले रानात, चिमणाजीला दृष्टांत देऊनी स्वगृही आलात. अशी सुरुवात शंकर महाराजांच्या बावन्नीची आहे. त्यामुळे या दिवशी शंकर महाराज बावन्नी नक्की म्हणावी. यातील काही नाही जमलं तरी महाराजांच्या गुरूंचा मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ याचे नामस्मरण तर नक्कीच करावे अथवा जयशंकर याचा जप तरी नक्कीच करावा. शंकर महाराजांचं तेज आणि त्यांचं योग सामर्थ्य इतकं होतं की ते त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. शंकर महाराजांची जी काही साधी सोपी सेवा असेल ती नक्कीच करावी, कारण का महाराज आजही दर्शन देतात. महाराज समाधी अवस्थेत असेल तरी आजही शंकर महाराज त्यांच्या भक्तांसाठी धावून येतात. शंकर महाराजांच्या आवडीचा अंक 13. शंकर महाराज नेहमी म्हणायचे, अरे सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा. अशा आपल्या ह्या शंकर महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी जी जमेल ती सेवा नक्कीच करा. महाराजांचा आशीर्वाद घ्या, कारण का शंकर महाराजांची सोबत असेल, स्वामींची सोबत असेल तर आयुष्यात कुठल्याच गोष्टीची कमी पडत नाही. पण या सगळ्यांचं सांगणं एकच आहे की आपले कर्म प्रामाणिक हवेत, आपले कष्ट प्रामाणिक हवे आणि यांच्यावरचा विश्वास हा अतूट आणि दृढ असायला हवा. म्हणजेच या सगळ्यांची सांगड घालून यांची सोबत आपल्याला नक्कीच मिळते आणि यांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होतो. त्यामुळे स्वामींची सेवा करा, शंकर महाराजांची सेवा करा आणि अनुभव नक्कीच घ्या. आणि ज्यांना कोणाला हा ज्वलंत अनुभव घ्यायचा असेल त्यांनी शंकर महाराजांच्या मठात जा, त्यांच्या समाधीवरती डोकं ठेवा, महाराज नक्कीच आशीर्वाद देतील आणि तो अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.